नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित बहुप्रतीक्षित चित्रपट राजा शिवाजी 1 मे 2026 रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात रितेश देशमुख शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे, तर संजय दत्त अफजल खानच्या भूमिकेत दिसणार आहे. इतर प्रमुख कलाकारांमध्ये अभिषेक बच्चन, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, भाग्यश्री, फरदीन खान, जितेंद्र जोशी, अमोल गुप्ते आणि जेनेलिया देशमुख यांचा समावेश आहे. चित्रपटाची तयारी जोरदार सुरू असून संजय दत्तचा अफजल खान लुक सोशल मीडियावर चर्चेत आलाय. रितेश देशमुख म्हणतात की शिवाजी महाराज हे केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नव्हतं, तर लाखो लोकांच्या हृदयातील भावना आहेत. महाराष्ट्र दिनी प्रदर्शित होणारा हा चित्रपट मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम भाषांमध्ये प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. हा चित्रपट राजा शिवाजीच्या कथेचे सन्मानपूर्वक आणि भावनिक रूपात सादरीकरण करतो, ज्यामुळे प्रेक्षक त्यांच्या कथेशी खोलवर जोडले जातील.